bolti पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolti पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. bolti पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, bolti पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग. वा. बेहरे लिखित कादंबरी रक्तबीज, प्रकरण 15वे. माझी आई कोण आहे हे तुम्हाला माहीत आहे डॉक्टर? डॉक्टर काहीच बोलले नाहीत. ते एकदम गंभीर झाले. नंतर ते म्हणाले, तुझं लग्नाचं वय झालं आहे याची मला कल्पना आहे. तुझं लग्न आता करायला हवं हे मला माहीत आहे. आता मी थोडं लक्ष ठेवेन. एखादा बऱ्यापैकी मुलगा सापडला की जो तुझ्या पूर्वायुष्यासकट तुझा स्वीकार करेल त्याच्याशी मी तुझं लग्न लावून देईन. अर्थात तुला पटलं तर. एरवी तुला मी जबरदस्तीने अडवणार नाही. डॉक्टरांच्या बदललेल्या चेहऱ्याकडं, आवाजाकडं माझं लक्ष गेलं. माझ्याबद्दलचा त्यांच्या ठाई ओतप्रोत जिव्हाळा होता, याविषयी शंकाच नव्हती. त्यांना मी दुखवणं शक्यच नव्हतं. अर्थात मी काही फार गुन्हा केला होता असं मला वाटत नाही. मी जगावेगळंही काही केलं नव्हतं आणि जगाचा मला तरी अनुभव कुठं होता. पण डॉक्टरांची तळमळ कुठंतरी खोलवर जखम करून गेली. मी त्यांना सांगितलं, डॉक्टर, तुम्हाला सांगितल्याशिवाय तर फसवून मी काही करणार नाही. कदाचित या घटनेमुळे असेल डॉक्टर माझ्याशी जास्त जवळीकीनं वागू लागले. मला पुष्कळदा घरी नेऊ लागले आणि त्यांची बायकोही माझ्यावर फार माया करू लागली. आणि त्याच सुमारास तुम्ही हॉस्पिटलमध्ये आलात. तसं मी तुम्हाला डॉक्टरांकडे काही वेळा आलेलं पाहिलं होतं. डॉक्टर कधीकधी तुमच्याबद्दल बोलायचे. माझं कुतूहल आधीच थोडं चाळवलेलं होतं. तसं अगदी माझं आयुष्य मखमली गालीच्यावरून चाललेलं नाही, पण माझ्या वाट्याला फार काटेकुटेही आले नाहीत. तुमच्यासारखी, डॉक्टर गिंड्यांसारखी लढाऊ माणसं मी तर पाहिलेलीच नाहीत.
डॉक्टर मला कधी कधी बायकोबरोबर जवळपासच्या ट्रिपलाही घेऊन जात. महडच्या पालीच्या गणपतीला तर मी डॉक्टरांच्याबरोबर गेलेच होते, पण नार्व्याच्या तुम्ही बांधलेल्या गणेश मंदिरातही मी जाऊन आलेले आहे. तिथे मी गेले तेव्हा डॉक्टर म्हणाले, हे माझ्या मित्राचं कर्तृत्व, याच्याच आशीर्वादानं त्याचं भलं झालं आणि म्हणून त्यानं मागितलेला नवस इतकं भव्य मंदिर बांधून पुरा केला आहे. मोठं जागृत दैवत आहे ते, तूही त्याला साकडं घाल. मी म्हणाले, मी काय मागणार, मला काही नकोच आहे. डॉक्टर म्हणाले, गणरायाच्या आशीर्वादानं जर तुझ्या आईवडिलांचा ठाव ठिकाणा लागला तर? मी म्हणाले, हे कसं शक्य आहे? माझ्या आईवडिलांनी जर मला जाणीवपूर्वक टाकलेलं असेल तर ते आपण होऊन माझी ओळख कशाला दाखवतील? आणि जर ते हयातच नसतील तर ते कोण होते हे समजून तरी मला काय फायदा? डॉक्टर म्हणाले, मला तसं वाटत नाही. जर दैववशात तू हयात आहेस हे तुझ्या आईवडिलांना माहीत नसलं आणि जर ते त्यांना अकल्पितपणे कळलं तर तू त्यांचा स्वीकार करशील काय? मी त्यांचा स्वीकार करायचा प्रश्नच नाही, पण ते माझ्यासारख्या मुलीचा स्वीकार काय म्हणून करतील? मग तू तसा नवस केलास? तसा काही नवस वगैरे मी केलेला नाही. डॉक्टरांच्या संस्कारामुळे मी गणपतीची पूजा करते नाही असं नाही, पण परमेश्वर अशा कोणाच्या इच्छा पुरवतो यावर माझा विश्वास नाही. त्याला काय तेवढाच वेळ आहे? बाबूराव हसले. परमेश्वरी इच्छेपुढे आपण सारे हतबल आहोत एवढं मात्र खरं. जरा वेळ चहा आणि विश्रांती घेतल्यानंतर बाबूरावांनी जिनीला आपले सारे घर दाखवले. नोकरा चाकरांच्या ओळखी करून दिल्या. त्या करून देत असतानाच त्यांनी काय काय करायला पाहिजे ह्याच्या सूचनाही दिल्या. बाबूराव बरेच दिवस घरात नव्हतेच. घरात मुलाचेही फारसे लक्ष नव्हते. असे असून सुद्धा सारे घर चकचकीत आणि प्रत्ययही वापरल्यासारखे दिसत होते. इतक्या नानाविध सोयी घरात केलेल्या होत्या आणि घराची रचनाही इतकी नाविन्यपूर्ण होती की जिनी आश्चर्यचकित झाली. वास्तविक बाबूरावांचा संसार तसा लहान होता, तरी पण केवढे प्रचंड घर त्यांनी स्वतःच्या निवासासाठी राखून ठेवलेले होते. बेडरूम केवढ्या प्रशस्त होत्या आणि त्याही 5-6. Dining hall, drawing hall, library, देवघर हेही असेच प्रशस्त. लायब्ररी पाहताना तर जिनी चक्रावून गेली. तिचे वाचन काही फार नव्हते, पण तिला एवढं जाणवत होतं की आपल्यापेक्षा कमी शिकलेल्या बाबूरावांचं वाचन मात्र अफाट असलं पाहिजे.
देवघरात प्रवेश करताना तर ती बुचकळ्यातच पडली. गणपतीची भव्य मूर्ती तिथे होतीच, पण अनेक नानाविध सुंदर मूर्ती तिथे अशा आकर्षक पद्धतीने मांडल्या होत्या की क्षणमात्र जिनीला वाटलं की पूजास्थान असावं तर असं. बाबूराव तिला म्हणाले, पूजेसाठी ब्राह्मण येतात, पण उद्यापासून पूजेची सारी तयारी तुला करावी लागेल. तेव्हा ओठांचा चंबू करून ती म्हणाली, मला मला तर त्यातलं काहीच कळत नाही. हे बघ, ही सारी पूजेची उपकरणं, मंत्रतंत्र, आरत्या हे सारं केवळ आवरण आहे. एक दोन दिवसात तुला शिकता येईल, त्यात काही कठीण नाही. पूजेला खरा लागतो भक्तियोग, नम्रता. ती असली की बाकीच्या साऱ्या गोष्टी दुय्यम असतात. तुझ्याशी बोलता बोलता मला समजलं ते इतकंच की तू काही पाखंडी नाहीस. तुझी श्रद्धा असली म्हणजे पुरे आहे. मग डोळ्यांसमोर तू कोणतीही प्रतिमा आणलीस तरी फार फरक पडणार नाही, निदान माझ्या दृष्टीनं तरी नाही. तसा मी कर्मठ नाही. जिनी नुसतीच हसली. मला माहीत आहे तू का हसते आहेस. तुझं बालपण चर्चमध्ये गेलं, त्यामुळं तुझ्यावर काही वेगळे संस्कार झाले असण्याची शक्यता आहे. पण कुठली तरी अनामिक शक्ती ख्रिश्चन धर्मीय मानतोच. सोयीसाठी त्या शक्तीचं स्वरूप मी गणपतीच्या रूपानं मानलं. तुला हवं तर तू दुसरं मान. माथा लवविण्याची तयारी असली म्हणजे धर्माधर्मातले मतभेद संपायला हवेत. दुर्दैवानं ते संपत नाहीत याचं कारण माणसाला धर्माची गरज का लागते याचं आपल्याला विस्मरण होतं. बाबूराव परत बोलत गेटपाशी आले आणि म्हणाले, चल तुला मी आमची अद्भुत बाग दाखवतो, चल. बाग आणि वरती? हो ना. प्रकाशच्या आईला बागेची फार हौस होती. चाळीत त्यांचा जन्म गेला, त्यामुळं तिची हौस मारली गेली होती. पुढं जागा बदलत आम्ही कुठेही गेलो तरी बागेसाठी काही जागा मिळाली नाही. मग ती बाल्कनीत, व्हरांड्यात लहान मोठी झाडं लावून आपल्या हौस भागवायची. नार्व्याच्या मंदिरात जेव्हा ती माझ्याबरोबर आली तेव्हा माझ्या लक्षात आलं की इथं आपली हौस भागवता येईल. तिथं जी आज प्रचंड बाग दिसते त्याला केवळ तीच कारण आहे. पण किती झालं तर तिथं कायम राहणं काही तिला शक्य नव्हतं, कारण माझ्यासारख्या उन्हाळ माणसाची ती बायको. पण कधी माझ्याबरोबर कधी एकटी ती नार्व्याला जायची. पुढे ही इमारत जेव्हा आम्ही बांधायचं ठरवलं तेव्हा या प्लॅनमध्ये खाली बाग करायला जागाच नव्हती. मग मी तिला सुचवलं की आपण टेरेस गार्डन करू. तू बघ तर खरी आमची टेरेस गार्डन.
नको, आत्ता नको. आज तुम्ही खूप दमला आहात. आता लोक यायला काही फार वेळ राहिलेला नाही, तेव्हा तुम्ही थोडी विश्रांती घ्या. तुम्हाला विश्रांतीची गरज आहे. ही आज्ञा मुलगी म्हणून का नर्स म्हणून? नर्स म्हणून नाही. हां, मग ठीक आहे. मी आराम खुर्चीत बसतो. तू तू समोर बैस. तू बोलत राहा, बोलत राहा तू, मी ऐकत राहतो. आणि परवानगी दिलीस तर थोडं थोडं ड्रिंक घेतो. नाही नाही, त्याला परवानगी नाही. डॉक्टर आल्यावर तुम्हाला काय पाहिजे ते घ्या. अजून तुम्ही पुरते बरे झालात असं मला वाटत नाही. थोडं रागावल्यासारखे उद्गार काढीत बाबूराव म्हणाले, हो नो, इतका वेळ मी उभा आहे, चालतो आहे, बोलतो आहे. कित्येक दिवसात मी मद्याला स्पर्श केलेला नाही. नाही म्हणजे नाही. रात्री पार्टीला एक एक मंडळी जमू लागली. डॉक्टर गिंडे त्यांच्या पत्नीसह आले. कर्नाटक ऑटोमोबाईल्सचे लक्ष्मणही आले. ॲडव्होकेट अतुल देसाई यांना घेऊन प्रकाशही आला. कंपनीचा जनरल मॅनेजर नायडूही आला. वास्तविक कितीही लोक आले तरी चालण्यासारखे होते, पण बोलावणी करण्यासाठी एकतर वेळ नव्हता आणि पार्टीही लांबवण्याची इच्छा नव्हती. नेहमी पार्टीला करून देण्यात येतात तशा औपचारिक ओळखीही करून देण्यात आल्या. आपल्या पत्नीची एक जुनी रेशमी पोपटी साडी बाबूरावांनी आधीच जिनीला दिलेली होती. ती साडी नेसायला जिनीची तयारी नव्हती, कारण लग्न समारंभात वापरतात अशी ती शालूसारखी साडी होती. त्या साडीला मॅचिंग ब्लाऊज मिळणे जवळपास अशक्य होते. बाबूरावांच्या लाडी खट्टापुढे तिचा इलाज चालला नाही आणि ती साडी तिला पार्टीच्या वेळी नेसावी लागली. मॅचिंग ब्लाऊज नसल्यामुळे तिने प्रकाशचा एक स्पोर्टिंग शर्ट शोधून काढून घेतला होता. ती थोडी विचित्र दिसत होती यात शंकाच नव्हती. बाबूरावांच्या दृष्टीनं त्या साडीला काही वेगळा अर्थ होता. अशीच एक साडी त्यांनी राहीलाही घेऊन दिली होती. ती साडी नेसल्यानंतर ते क्षणभर तिच्याकडे बघतच राहिले, पण योग्य ते शब्द न सापडल्यामुळे ते गप्प राहिले एवढंच. पार्टी सुरू झाल्यानंतर ड्रिंक घ्यायची की नाही हा प्रश्न बाबूरावांना विचारावा लागलाच नाही, कारण गिंड्याने आपण होऊनच त्यांच्या हातात मद्याचा प्याला दिला. थोडे रागावून जिनी डॉक्टरांना म्हणाली, डॉक्टर, तुम्ही निदान आज तरी बाबूरावांना ड्रिंक द्यायला नको होतं. डॉक्टर हसले. ते म्हणाले, आता तुझा मुलीचा हक्क वाढलेला दिसतो आहे. माझ्या पेशंटची काळजी घ्यायला मी समर्थ आहे. बाबूराव आता पूर्ववत झाले आहेत. याचं मुख्य कारण आजचा सबंध दिवस धामधुमीचा आणि थोडा धक्क्याचा जाऊन सुद्धा आजारीपणाची कोणतीही खून त्यांच्यावर उमटलेली नाही. आता ते पूर्वीसारखे जीवन जगायला पात्र झाले आहेत. मात्र पूर्वी इतकी दगदग त्यांना करता येणार नाही. शिवाय त्यांच्यावर नियंत्रण ठेवायला तू इथं आहेसच. आत्तापर्यंतचे शारीरिक आघात त्यांनी पचवले आहेत, पण आता जो आघात त्यांच्यावर होणार आहे तो त्यांनी पचवला तर ते पूर्ववत झाले असं मी जाहीर करेन. बाबूराव त्यांच्याकडे आश्चर्याने पाहतच राहिले. बाबूराव, तुमच्यापासून काही गोष्टी दडवल्या, कारण माझा त्याला नाईलाज होता. एकतर मी तसा शब्द दिला होता आणि त्याहीपेक्षा योग्य अशी वेळ ही गोष्ट सांगायला आलेली नाही असं मला वाटत होतं. आज मी माझ्या शब्दातून मुक्त झालो आहे आणि असं वाटतं की हे गुपित लपविण्यात काही स्वारस्य उरलेलं नाही आता. खोलीतले सारे जण श्वास रोखून डॉक्टर गिंड्यांकडे पाहत राहिले. डॉक्टर गिंड्यांच्या शेजारीच जिनी बसलेली होती. तिच्या खांद्यावर हात ठेवून ते म्हणाले, या मुलीचं गेली 7-8 वर्षे मी काळजीपूर्वक मुलीसारखं पालनपोषण केलं, पण ही अर्थातच माझी मुलगी नाही हे सर्वांना माहीत आहे. एका अज्ञात मुलीला इतक्या जवळीकीनं सांभाळून मुलीसारखं वाढवण्याचं मला काय कारण होतं असा पुष्कळांना प्रश्न पडला असेल. जिनीला तर तो नक्कीच पडला असेल. माझ्या एका जीवश्च कंठस्थ मित्राची ही मुलगी, तिचे आईबाप कोण हे खुद्द तिलाच माहीत नाही, इतरांनाही कुणाला माहीत नाही. तिचे आईबाप कोण हे माहीत असणारी आता दोनच माणसं या जगात उरलेली आहेत, एक मी आणि दुसरा लल्लू. मध्ये डॉक्टरला थांबवीत बाबूराव ओरडले, लल्लू जिवंत आहे आणि तो कुठे आहे ते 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 तुला माहिती आहे? आणि असं असून तू मला आजपर्यंत त्याचा पत्ता लागू दिला नाहीस. डॉक्टर म्हणाले, शांत शांत व्हा बाबूराव, शांत व्हा. लल्लूची तशी इच्छा होती म्हणून माझा नाईलाज झाला. अरे लल्लू एक गाढव असेल पण तुला तरी काही कळतं की नाही?
हे पहा, मला सगळं जरी कळत असलं तरी लहान माणसालाही आपली स्वतःची मतं असतात आणि ती त्याच्यावर दुसऱ्या कोणी लादावी असं मला वाटत नाही. डॉक्टर, अरे लल्लूचा पत्ता जर मला कळला असता तर मला राहीचाही पत्ता नसता का कळला? नाही नाही, ती जिवंत नाही. ती मृत्यू पाहून खूप वर्ष झाली. ती ती बाळंतपणातच मृत्यू पावली. बाळंतपणात? चिंता करू नकोस, दुसऱ्या कोणाशी तिचा संबंध आलेलाच नव्हता. तुला ती सोडून गेली तेव्हाच ती प्रेग्नंट होती. अरे चांडाळांनो, तुम्ही हे साऱ्यांनी माझ्यापासून आजपर्यंत गुप्त का ठेवलं? मी एवढा एवढा धनंतर, मी राहीसाठी, लल्लूसाठी, रैनासाठी काय वाटेल ते केलं असतं रे. तू माझा जीवलग दोस्त म्हणवतोस आणि आणि राही माझ्या लेखी लेखी कोण होती हे तुला माहीत नाही? बाबूराव, उगीच भावनावश होऊ नकोस, कारण मलाही त्या गोष्टी माहीत नव्हत्या. 7-8 वर्षांपूर्वी या गोष्टी मला समजल्या आणि मला त्या समजूनही काही उपयोग नव्हता, कारण मला लल्लूनं शपथ घातली होती. बाबूरावांच्या डोळ्यांतून घळाघळा पाणी वाहू लागलं. जिनी चटकन उठून बाबूरावांपाशी गेली आणि तिने आपल्या पदराने बाबूरावांचे डोळे टिपण्याचा प्रयत्न केला. बाबूराव तिचा हात झिडकारून म्हणाले, नाही नाही, हे हे सारं जग क्रूर आहे, दुष्ट आहे. अरे माझी जीवाभावाची सखी माझ्यापासून गर्भवती राहिली आणि आणि एकाकी अवस्थेत कुठंतरी फरफटत गेली. याला काही अर्थ आहे काय? ती ती निरीक्षर होती, अडाणी होती, अगदी खालच्या जातीतली होती, पण मी तिला तसं कधीही वागविलं नाही. खरोखरच असं कोणतं कारण घडलं की तिला माझ्यापासून असं दूर जावंसं वाटलं? बाबूराव, तू एवढा शहाणा सुरता माणूस, तुला स्त्रीचं मन कळत नाही. आपल्याला दिवस गेलेत हे ते मोठ्या आनंदानं तुला सांगणार होती. त्याच रात्री तू तिला सांगितलंस की तुझ्या बायकोला म्हणजे राधिका वहिनीलाही दिवस गेले आहेत. त्या क्षणी तिच्या मनानं निर्णय घेतला की तुझी अशी दुहेरी अवस्था झाली तर, कारण तिलाही मुलगा झाला असता तर तुला प्रतिष्ठित आयुष्य मिळालं पाहिजे, म्हणून ती तुझ्याबरोबर फारशी कुठं हिंडतही नसे. आणि आता तर तू मोठा उद्योगपती आणि कुटुंबवत्सल बाप होत होतास. तिनं ठरवलं की आता तुझ्या आयुष्यात राहायचं नाही.
तू दिलेल्यापैकी कुठलीही वस्तू तिनं आयुष्यात वापरलेली नव्हती. पैशाचाही तिला काही उपयोग नव्हता. तुझा गर्भ तिच्या उदरात वाढत होता. त्याचं पालन पोषण करण्याइतपत पैसा तिच्याजवळ होता. त्यामुळं तिनं दूर जाण्याचा निर्णय घेतला. तिचा निर्णय कदाचित चुकीचा असेल, पण ते ठरवणारे आपण कोण? ती एक साधी भोळी, प्रामाणिक आणि तुझ्याशी खरोखरीच एकरूप झालेली स्त्री होती. तुझ्या हितासाठी तिनं तो निर्णय घेतला आणि लल्लूनही तिला साथ दिली आणि दूर जाऊन ती शांतपणे राहू लागली. प्रसूतीच्या वेळेला तिला त्रास होऊ लागला तेव्हा लल्लूनं तिला मिशन हॉस्पिटलमध्ये नेलं. त्या बाळंतपणातच ती मृत्यू पावली. लल्लूची नोकरी तशी फिरतीची होती. रैनाचीही प्रकृती हवी तेवढी चांगली नव्हती, म्हणून ती मुलगी मिशनमध्येच वाढली. पुढे रैनाही वारली. त्यामुळे त्या मुलीचा प्रतिपाळ कसा काय करायचा हा लल्लू पुढे मोठा प्रश्न उभा राहिला. मिशनने तिची जबाबदारी स्वीकारली आणि लल्लूला नाईलाजानं या गोष्टीला मान्यता द्यावी लागली. तो तिला लहानपणी अधूनमधून भेटायचा, मिशनलाही थोडीफार मदत करायचा. मिशनचे लोक तसे चांगले होते, पण पुढं तिचा आणि लल्लूचा संबंध पूर्णपणे तुटला. तरच आपण तिच्या प्रतिपाळाची जबाबदारी घेऊ असं मिशननं सांगितल्यामुळं त्याचं पर्यवसान एवढंच झालं. म्हणजे? होय बाबूराव, हीच ती मुलगी, हीच तुझी मुलगी. आता मी तुझ्या स्वाधीन करीत आहे. लल्लूची मी परवानगी घेतली आणि सांगितलं की आता ही गुप्तता ठेवण्यात काय अर्थ आहे. त्यानं परवानगी दिली म्हणून ते तुला सांगितलं. बाबूराव थरथरत उठले आणि त्यांनी जिनीला मिठीच मारली. बराच वेळ ती मिठीत होती. बाबूराव रडत होते, हे स्वाभाविकच होतं, पण जिनी सुद्धा रडत होती. उमाळा थोडा कमी झाला तेव्हा पाठीवरती पडलेल्या हाताच्या स्पर्शाने बाबूराव जागे होऊन भानावर आले आणि बाबूरावांनी मागं पाहिलं. तेव्हा प्रकाश त्यांना म्हणाला, बाबा माझी सुद्धा आठवण राहू दे. आणि मग त्यालाही तिच्या सकट मिठीत घेत ते म्हणाले, अरे खुळा की काय रे, तुला विसरून कसं चालेल? उद्या हिचं लग्न झालं म्हणजे ही घरातून निघून जाईल. नाही नाही, मी मुळीच लग्न करणार नाही. माझे मुळीच लाड केलेले नाहीत. मला तुम्ही बाहुले आणून दिल्या नाहीत, खेळणी दिली नाहीत, लुटूपुटूची स्वयंपाकाची भांडी दिली नाहीत. ते सर्व मी तुमच्याकडून घेणार आहे. माझं सगळं लहानपण मी आता पुन्हा जगणार आहे. वाटेल ते हट्ट करणार. तुमच्याबरोबर बागेत जाणार, तुम्हाला घोडा घोडा करणार. मी लहान मुळी कधी नव्हतेच हो.
बाबूरावांनी तिला थोपटलं आणि म्हणाले, गेले ते सारं काही मला तुला परत मिळवून देता येणार नाही, पण जमेल तितकं बालपण मी तुला परत देईन. लुटूपुटूची खेळातली भांडी मी तुला देईनही. आता मी तुला खराच संसार मांडून देईन. तुझ्या आणि प्रकाशच्या मुलांशी मी खेळीन, तेव्हा त्यांचं बाळपण तुम्ही भोगा. अरे अरे हो, पण लल्लू आहे तरी कुठं? त्यानंच सकाळी तुमचा प्राण वाचविला ना. म्हणजे? तो कर्नाटक ऑटोमोबाईल्समध्ये करिअर इन्स्पेक्टर म्हणून काम करतो. आता तो फार म्हातारा झाला आहे, पण अजून त्याची बुद्धी तल्लक आहे. कामगारांच्यात काहीतरी चाललेलं बोलणं त्यानं ऐकलं आणि त्याला संशय आला, म्हणून त्याला तुमचा प्राण वाचवता आला. आपण जेवण झाल्याबरोबर त्याला भेटायला जाऊ. बाबूराव, त्याची आता घाई करू नका. त्याला उद्या सकाळी मी माझ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेतो. काळजी करण्यासारखं तर काहीच नाही आहे. काळजी करायची ती तुझी. मुलीचा आनंद, जुना मित्र भेटल्याचा आनंद. तेव्हा थोडे दिवस तुलाही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करू, म्हणजे दोघांचीही देखभाल जिनीला करता येईल. जिनी नुसती हसली. बाबूराव समोरची दारूची बाटली घेऊन आपल्या पेल्यात दारू ओतू लागले. एवढ्यात डॉक्टरांनी त्यांच्या हातातून बाटली काढून घेतली आणि ते म्हणाले, नो मोर. बाबूराव छद्मीपणानं हसत त्यांच्या हातातून बाटली काढून घेत म्हणाले, मी तुला काही इथे डॉक्टर म्हणून बोलावलं नाही, काय समजलास? डॉक्टर नाही ते नाही, पण निदान मित्र म्हणून तरी. हा, हे मात्र खरं आहे दोस्त. तुझ्यासारखा मित्र मिळणार कुठून रे बाबा. मित्र म्हणूनच सांगतो तुला, आता पुरे. खरेच जिनी, तू तरी सांग वन्स मोर. डॉक्टर हताशपणे म्हणाले, ओ ओके ओके, धन्यवाद. आज इथे लेखक ग. वा. बेहरे यांच्या रक्तबीज या कादंबरीच्या अभिवाचनाची सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीसह. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.